राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचा अखेर राजीनामा झाला. राजीनामा देणं ही नैतिकता होती की अपरिहार्यता हे धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनाच माहीत. पण या राजीनाम्यानंतर सगळे प्रश्न संपलेत का? या राजीनाम्याच्या माध्यमातून फडणवीसांनी एकाच दगडात अजित पवार, धनंजय मुंडे आणि एकनाथ शिंदे यांची शिकार केली आहे का? या आणि अशा सगळ्या प्रश्नांवर आपण पुढील काही वेळात चर्चा करणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रामध्ये आणि विशेषतः बीड आणि मराठवाड्यात जो जनक्षोभ, जन आक्रोश निर्माण झाला त्यावरून संपूर्ण सत्ताधारी अडचणीत असल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्ती असलेल्या वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगने हा निर्घृण खून केल्याचं स्पष्ट झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्यावर देखील आरोप सुरू झाले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्यानं गेल्या 80-85 दिवसापासून विरोधक आणि सत्ताधारी पक्षातील सुरेश धस यांच्यासारख्या आमदारांनी लावून धरली होती. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार असतील यांनी होईल तोपर्यंत धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न केला, त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही किंवा कोणी दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत कुणाचाही राजीनामा घेतला जाणार नाही अशी भूमिका देखील या दोघांनी घेतली होती. मग अचानकपणे धनंजय मुंडेंचा राजीनामा का आला, की तो दिला गेला की त्यांना तो राजीनामा देण्यासाठी दबाव टाकला गेला, अशा चर्चा आता सुरू झालेल्या आहेत. धनंजय मुंडे यांचा संतोष देशमुख हत्येमध्ये थेट संबंध आहे का, तर अद्यापपर्यंत आरोपपत्रामध्ये एकही उल्लेख तसा आढळलेला नाही. धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून हे सगळं झालंय का, तसं देखील कुणीही अद्यापपर्यंत म्हटलेलं नाही. मग असं असतानाही त्यांचा राजीनामा घेण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी का पावलं उचलली आणि ती जर का मुख्यमंत्र्यांनी उचलली असतील तर मग एवढा उशीर का गेला गेला, अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. यासाठी आपल्याला काही गोष्टींवर स्पष्टपणे विचार करावा लागणार आहे. धनंजय मुंडे हे ओबीसी नेतृत्व आहे. जेव्हा त्यांनी शरद पवार यांना सोडून अजित पवार यांच्यासोबत येण्याचा निर्णय घेतला तेव्हा ते शरद पवारांच्याच नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक राजकारण्यांच्या रडारवर आले. विशेष बाब म्हणजे जो पहाटेचा शपथविधी झाला होता तेव्हा देखील अजित पवार यांच्यासोबत जे गिनेचुने लोक होते किंवा अजित पवारांना बाहेर काढण्यामध्ये ज्यांचं नाव घेतलं जायचं ते देखील धनंजय मुंडेच होते. त्यामुळं ते सिनियर पवारांच्या रडारवर होते. सिनियर पवारांनी त्यांना बीडची लोकसभा असेल किंवा परळीची विधानसभा असेल प्रत्येक वेळी अडचणीत आणण्याचे उद्योग केले, पण त्यांना धनंजय मुंडे पुरून उरले. अजित पवारांवर शरद पवार गटाकडून कुठलाही आरोप प्रत्यारोप झाला, राजकीय हल्ला झाला तर ढाल बनून धनंजय मुंडे हे अजित पवारांसमोर उभे राहायचे. एक फरडा वक्ता, राष्ट्रवादी काँग्रेसला मास जमवून देणारा मास लीडर म्हणून देखील धनंजय मुंडे यांची ओळख निर्माण झालेली होती. आणि त्यातच ते मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या देखील जवळचे आणि निकटवर्तीय म्हणून परिचित होते. मग असं असतानाही धनंजय मुंडे यांचा राजीनामा अधिवेशनाच्या दिवशी दुसऱ्या दिवशी का घ्यावा लागला आणि तो का घेतला गेला याची क्रोनॉलॉजी देखील आपण समजून घेतली पाहिजे. धनंजय मुंडे हे अजित पवारांच्या अत्यंत निकटचे आहेत, त्यांचे ढाल बनून काम करतात. पण अजित पवार आणि त्यांचे जे इतर आमदार आहेत किंवा त्यांचा जो पक्ष आहे त्यांच्यावर आपला दबाव कायम राहावा म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बेमालूमपणे ही खेळी खेळल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. कारण थेट संबंध नाहीये हे माहीत असून देखील आणि जे मुख्यमंत्री आजपर्यंत मुंडेंचे पाठराखण करत होते ते गेल्या 4 दिवसात एवढे ऍक्टिव्ह झाल्याचं पाहायला मिळालं आणि त्याच मुख्यमंत्र्यांच्या गृह विभागाकडून हे जे काही फोटोग्राफ्स बाहेर आलेले आहेत, व्हायरल झालेले आहेत, ते देखील जाणीवपूर्वक केले गेल्याची चर्चा आता सुरू झाली. खरं खोटं फडणवीस आणि धनंजय मुंडे यांनाच माहीत. दुसरं, माणिकराव कोकाटे जे कृषी मंत्री आहेत त्यांच्यावर देखील आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. त्यांच्यावर न्यायालयाने त्यांना शिक्षा ठोठावलेली आहे. त्या शिक्षेला आज नेमकं काय होणार काय नाही यावर देखील सगळ्यांचं लक्ष आहे. आणि या माध्यमातून देखील अजित पवार यांना आपल्या दबावात ठेवणं हे देवेंद्र फडणवीस यांना सोयीचं होणार आहे. हा एक कारण या पाठीमागं होतं अशी चर्चा आहे. तसंच एकनाथ शिंदे ज्यांच्या मंत्र्यांनी यापूर्वी अनेक घोटाळे करून ठेवलेत आणि कुटाणे करून ठेवलेत, मग त्यात अब्दुल सत्तार असतील, तानाजी सावंत असतील किंवा संजय राठोड यांच्यासारखे मंत्री असतील, यांच्या माध्यमातून जी काही प्रतिमा खराब झालेली आहे आणि जो काही भ्रष्टाचार बोकाळला होता त्यावर देखील अंकुश यापुढे ठेवला जाणार आहे. आणि मी अजित पवार यांच्या अगदी निकटवर्ती असलेल्या, अजित पवारांचे ढाल बनत असलेल्या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊ शकतो तर मी कुणाचाही राजीनामा घेऊ शकतो, हा संदेश देखील फडणवीसांना एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना द्यायचा होता आणि त्याच्यामुळंच आज धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाल्याचं बोललं जात आहे. या राजीनाम्याला अनेक राजकीय पैलू देखील असू शकतात. स्वतःची मिस्टर क्लीन अशी जी इमेज आहे ती जपण्याचा देखील प्रयत्न या माध्यमातून फडणवीसांनी केलाय. आणि असंही बोललं जात आहे की जर का राज्याचे गृहमंत्री म्हणून SIT कडून जो तपास केला जातोय तो तपास हा डे टू डे अपडेट ही जर का मुख्यमंत्र्यांना दिली जात असेल किंवा गृहमंत्र्यांना दिली जात असेल तर मग इतक्या दिवस धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेतला गेला नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याच पक्षाचे म्हणजे महायुतीचे आणि भाजपचे असणारे आमदार सुरेश धस हे रोज काही ना काही आरोप हे धनंजय मुंडे यांच्यावर करत होते आणि त्यांना गप्प बसवणं हे काही फडणवीसांना मुश्किल नव्हतं. फडणवीसांनी जर का सांगितलं असतं तर धस यांनी हे सगळं प्रकरण बासनात गुंडाळून ठेवलं असतं. पण धसांना रसद पुरवण्यासोबतच विरोधकांच्या हातात आणि अंजलीबाईंच्या हातात देखील काही कागदपत्र पोहोचवण्याचं काम हे फडणवीसांच्या गोटातून झाल्याची चर्चा आता राजकीय क्षेत्रामध्ये, राजकीय धुरीणांमध्ये, राजकीय अभ्यासकांमध्ये जोरात होऊ लागली आहे. ज्या पद्धतीनं फडणवीसांनी 2014 ते 19च्या दरम्यान एकनाथ खडसे असतील, पंकजा मुंडे असतील, विनोद तावडे असतील यांच्यासारख्या मंत्र्यांवर वेगवेगळे आरोप प्रत्यारोप सुरू ठेवण्याचा उद्योग विरोधकांना हातीकोलीत देऊन केला होता, तशाच पद्धतीनं आता धनंजय मुंडे असतील किंवा अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील मंत्री असतील यांच्यावर देखील भविष्यात असे आरोप प्रत्यारोपाचे सिलसिले सुरू झाले तर आश्चर्य वाटायला नको. आणि त्यामध्ये देखील भारतीय जनता पक्षाच्या काही आमदारांनी पुढाकार घेतला तर आश्चर्य वाटायला नको, अशी चर्चा आता सुरू झालेली आहे. एकूणच काय तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा तर झाला, पण या राजीनाम्याच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीसांनी एक स्पष्ट आणि क्लिअर कट मेसेज दिलेला आहे आणि तो मेसेज असा आहे की जर का तुम्हाला माझ्यासोबत काम करायचं असेल तर माझं मांडलिकत्व स्वीकारूनच काम करावं लागेल, अन्यथा मी कधीही तुमचा आणि तुमच्या सहकाऱ्यांचा घात करू शकतो. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.